जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून वर्षासाठी मंजूर नियतव्ययानुसार व प्राप्त शासकीय मान्यतेनुसार निधींचे वितरण करण्यात येत आहे. प्रत्येक विभागाने हा निधी वेळेत खर्च होण्याच्या दृष्टीने दक्षता घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष जलज शर्मा यांनी बैठकीत दिले. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्यवर्ती सभागृहात आज सकाळी जिल्हा वार्षिक आढावा बैठकीत जिल्हाधिकारी शर्मा बोलत होते. बैठकीत जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजना, अनुसूचित जाती उपाययोजना व आदिवासी उपाययोजना यांचा आढावा घेण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, जिल्हा नियोजन अधिकारी योगेंद्र चौधरी, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त देविदास नांदगावकर, आदिवासी विकास विभागाचे नियोजन अधिकारी नितीन पाटील यांच्यासह संबंधित यंत्रणांचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी शर्मा म्हणाले की, ज्या विभागांचा स्पिल निधी मोठ्या प्रमाणावर शिल्लक आहे, त्यांनी त्याबाबत त्वरित नियोजन करून मागणी सादर करावी. यासोबत प्रलंबित असलेले उपयोगिता प्रमाणपत्र महालेखाकार कार्यालयास प्राधान्याने सादर करावेत. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत प्रस्तावित बाबींचे काम सुरू होण्यापूर्वी, काम सुरू असताना व काम पूर्ण झाल्याचे जिओ टॅगिंग छायाचित्रांसह कार्यपूर्ती अहवाल सादर करावेत. मूलभूत सुविधांची केलेल्या कामाची गुणवत्तेची तपासणी केली जाणार असून निकृष्ट दर्जाचे काम आढळून आल्यास योग्य ती कारवाई करण्यात येईल, अशा सूचनाही जिल्हाधिकारी शर्मा यांनी यावेळी दिल्या. काही विभागांच्या प्रशासकीय मान्यता त्यांच्या विभाग प्रमुख मुख्यालय स्तरावर घेण्यात येतात, परंतु अशा प्रशासकीय मान्यता घेताना त्यात काही बदल केले असल्यास किंवा निधीत किंवा फेरफार असल्यास त्याबाबत प्रथम जिल्हा नियोजन समितीची मान्यता घेऊनच प्रस्ताव प्रशासकीय मान्यतेसाठी पाठवण्यात यावे, असे निर्देश जिल्हाधिकारी शर्मा यांनी बैठकीत दिले. येत्या शनिवारी प्रत्येक विभागाचा जिल्हा वार्षिक योजना या संदर्भात सविस्तर आढावा घेण्यात येणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.